नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे की शेतकऱ्यांसाठी अनुदान योजना आता सुरू करण्यात आलेली आहे, तर त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहे या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम यामध्ये जे की योजना आलेली आहे तर PM किसान योजना, तर या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जाते, जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाते. जे की केंद्र सरकारची ही जी योजना आहे तर या योजनेच्या अंतर्गत जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे जे की 6000 रुपये थेट त्यांच्या डीबीटी खात्यामध्ये इथं जमा करण्यात येते. जर तुम्हाला यावरती डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला या योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर दुसरी जी योजना यामध्ये मुख्यमंत्री सोलर कृषी पंप योजना, तर या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सोलर दिल्या जाते. तर त्यामध्ये तुम्हाला 70 ते 80% अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. शेतकऱ्यांसाठी कृषी पंप जे की अनुदानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित करण्यात येते. तर अशा जे की दोन योजना आपण पाहिलेल्या आहेत. तिसरी जी योजना यामध्ये शेततळे, शेततळ्यासाठी तुम्हाला अनुदान इथं दिले जाते शेततळे खोदण्यासाठी. त्याचप्रमाणे नवीन कामासाठी जे की तुम्हाला शेततळ्यासाठी इथं अनुदान इथं दिले जाते. त्यानंतर इथं जे की ट्रॅक्टर सबसिडी आहे, तर त्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर अनुदान योजना, तर या योजनेच्या अंतर्गत महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना इथं अनुदान इथं दिले जाते. तर त्यामध्ये तुम्हाला 1 ते 1.5 लाखापर्यंत जे की ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला अनुदान इथं दिले जाते, त्याचं सुद्धा अनुदान डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येते. त्यानंतर तुम्हाला पिक विमा योजना, तर प्रधानमंत्री पिक विमा योजना जी की शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली होती, तर आता तुम्हाला पैसे भरून पीक विमा इथं भरावं लागणार आहे. जे की पहिले 1 रुपयामध्ये तुम्ही तुमचा खरीप और रब्बीचा दोन्ही पीक विमा इथं भरू शकत होते, पण ते आता बंद होऊन आता तुम्हाला हेक्टरी तुम्हाला पैसे भरून पीक विमा इथं काढावं लागणार आहे. त्याचप्रमाणे आता आठवं यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, तर या योजनेच्या अंतर्गत जे की शेतीसाठी लागणारे अवजारे आहे, तर त्यामध्ये ट्रॅक्टर असेल, रोटर असेल, तीन फावडी, तर अशा संपूर्ण जे की तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण, पॉवर टिलर असेल, तर याबद्दल सर्व अनुदान तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते, जे की कृषी यांत्रिकीकरण योजनेबद्दल आहे. तर त्याचे फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहेत त्यासाठी तुम्हाला आता फार्मर ID card काढणे आवश्यक आहे. यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर लगेच तुम्ही अर्ज करा. त्यानंतर ठिबक सिंचन तुषार सिंचन अनुदान योजना, तर यामध्ये तुषार सिंचन जे की स्प्रिंकलरसाठी तुम्हाला अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे ठिबक सिंचन जे की तुम्ही ठिबक सिंचन जर लावत असाल, करत असाल तुमच्या शेतामध्ये, त्यासाठी तुम्हाला सुद्धा अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते.
त्यानंतर कुक्कुटपालन शेळीपालन अनुदान योजना. तर या योजनेच्या अंतर्गत जे की तुम्हाला शेळी पालनासाठी अर्थसहाय्य देण्यात येते. तर ही योजना कोणती आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर फळबाग लागवड योजना. तर या योजनेच्या अंतर्गत त्यामध्ये संत्रा, आंबा, डाळिंब इत्यादी लागवडासाठी तुम्हाला अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. जे की मी तुम्हाला योजना सांगत आहे यावरती प्रॉपरली व्हिडिओज म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय करायला पाहिजे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे, mahadbt जाऊन तुम्ही कशा पद्धतीने लॉग इन करून तुम्ही तुमची प्रोफाईल करायची आहे, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर ते तुम्हाला कशा प्रकारे संमतीपत्र काढायचं आहे, संमतीपत्र काढल्यानंतर तुम्हाला बिल कुठे अपलोड करायचं आहे, बिल अपलोड केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये किती दिवसांमध्ये पैसे जमा होतील, प्रॉपरली व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर अशा काही योजना आहेत, तर या योजनेसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे सांगून देतो. तर त्यामध्ये तुम्हाला सातबारा 8 तुम्हाला लागणार आहे, तर तुम्ही पटवाराकडून किंवा तुम्ही डिजिटल काढला तरी चालेल. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्याकडे बँक पासबुक असणे आवश्यक आहे. तर त्या बँक पासबुकला जे काही तुमच्याकडे असेल ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. त्यानंतर ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याला DBT सुद्धा लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून जेवढे काही अनुदानाचे पैसे आहेत ते तुमच्या DBT खात्यामध्ये इथं डायरेक्ट जमा केले जाते. तर डायरेक्ट ट्रान्सफर तुमच्या खात्यामध्ये केले जाते ज्यांचं DBT link आहे. मोबाईल नंबर इथे तुम्हाला लागणार आहे, फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एवढ्या जे काही योजना आहेत तर या संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.